आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. श्रीगोंदा नगर परिषदची निवडणूक दोन हजार पंचवीस ची रणधुमाळी खरं तर सुरू झालेली आहे. ही सुरू होत असताना अनेक पक्ष उमेदवारी करण्यासाठी तयारीत होते. अनेकांनी आपली उमेदवारीचे अर्ज या ठिकाणी दाखल केलेले आहेत. कालच या सर्व अर्जांची छाननी झालेली आहे. अनेक अर्ज अवैध झालेले आहेत, तर अनेक अर्ज हे वैध झालेले आहेत. त्यामुळे अनेकांच्या आशा आता पल्लवित झालेल्या आहेत. हेच होत असताना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं काही गोष्टी सांगण्यात आल्या होत्या की खरं तर उमेदवारी करायची असेल तर आपल्या जन्म चाचणीमध्ये आपण यावं लागेल. यासाठी काही ठिकाणी सर्व्हे करण्यात आला असं आपल्याला समजतं आहे. खरं तर आज आपण त्याची पोलखोल करणार आहोत की खरंच हा सर्व्हे झाला का, हे सर्व्हे करणार नेमके कोण होते, कोणाला भेटले, कोणत्या खरं तर मतदार किंवा या ठिकाणच्या नागरिकांना भेटले. वार्ड क्रमांक एक ते वार्ड क्रमांक अकरा या सर्व ठिकाणी जाऊन आपण खरं तर पोलखोल करणार आहोत. त्या नागरिकांना आपण भेटणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कोण व्यक्ती होते की जे सर्व्हे करायला आले होते आणि तो सर्व्हे खरंच झाला का. चला तर मग आता आपण एक एक नागरिकांना भेटून त्यांच्या मतं आपण जाणून घेणार आहोत. आपण आता वार्ड क्रमांक अकरा साळंदेवी रोड या ठिकाणी आहोत. शनी धुमाळ यांच्या घरी आपण आहोत. खरं तर ते सुद्धा कार्यकर्ते आहेत, अनेक ठिकाणी त्यांचा संपर्क आहे, पूर्ण वार्डामध्ये त्यांचा संपर्क आहे. शहरामध्ये म्हटलं तरी वावगं ठरू नये, त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. खरं तर तसंही जन्म चाचणीमध्ये त्यांचं नाव अव्वल यायला पाहिजे होतं, परंतु का आलं नाही ते पण आपण समजून घेणार आहोत. त्यांच्याकडे सुद्धा जन्म चाचणी घेणारी ही मंडळी सर्वे करणारी आली होती का हे पण समजून घेणार आहोत. काय सांगाल, खरं तर आता आपण पूर्ण शहरात फिरता आहात, पूर्ण प्रभागात फिरता आहात, जनमतामध्ये आपण यायला हवं होतं असं अनेकांचं मत आहे. मग अशी मंडळी तुमच्या वाडी वस्तीमध्ये, तुमच्या घरी, तुमच्या प्रभागात आली होती का किंवा तुम्हाला पाहायला मिळाली होती का?
नाही नाही, अजिबात नाही. एकही व्यक्ती आला नाही. म्हणजे सर्वेवाले आधीच मॅनेज झालेले असं झालं. सगळ्या शहर हीच सांगतंय. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रभागात मी फिरतो, बघतो, सगळ्या शहरात बघितले.
सर्वे हा काही ठराविक माणसांनी, विक्रमदादांनी बरोबर सर्वेचं प्लॅनिंग केलं होतं, पण सर्वेमध्ये काही लोकांनी खोडा घातला. सर्वेवालेच माणसं मॅनेज केले का ती त्यांच्यापाशी असणार, म्हणजे बाकीच्या गोष्टी बोलता येत नाही, पण सांगतो तिथं त्या पद्धतीने कार्यक्रम झाला. आणि जी चार दिवस आधी, तीन दिवस आधी सांगण्यात आलं की जी उमेदवार सगळ्यात पुढे येतं सर्वेमध्ये, ती उमेदवार कुठेच राहिले नाहीत आणि ऐन वेळेला आमच्या उमेदवार लादले गेले. ह्या उमेदवारांचं काम ना आम्ही विक्रमदादांकडे बघून करणार ना पार्टीकडे बघून करू शकत नाही. ही माझी प्रतिक्रिया मी त्यांच्यापर्यंत पोहोच केलेली. त्यामुळे आता तो विषय राहिला नाही. काय पक्ष, पार्टी आणि आमदारांचं माझं प्रेम आहे ती तीन तारखेच्या नंतर तुम्ही आमच्या सोबत जो जो दगड घातलाय त्याबद्दल मी आमच्या प्रतिक्रिया तीन तारखेला तुम्हाला दिसणार आहेत. याबद्दल ही सर्वे बिर्वे करून तुम्ही फक्त माणसांना नादवायचं काम केलं. काही ठराविक माणसांनी हे सगळा खेळ केलेला आहे, त्या माणसांना पण आम्ही येणाऱ्या काळात दाखवून देऊ. भारतीय जनता पार्टी आणि विकीदादा यांच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, पण ही तुम्ही सर्वेच्या नावाखाली जे असे उमेदवार लादले गेले प्रत्येक ठिकाणी, त्यांचा आम्ही शंभर टक्के निकाल तीन तारखेला देऊ. ही सर्वेचा खेळ केलाय फक्त.
खरं तर धुमाळ साहेबांनी खूप तिखट प्रतिक्रिया दिलेली आहे, त्यांच्या भावनेशी खेळ केलेला आहे. त्यांचा जो अधिकार होता तो अधिकार एका अर्थानं चोरला गेलेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये.
काम करणारा माणूस सर्वेत कुठेच आला नाही आणि ठराविक माणसं फक्त काहींचे कुणाच्या जवळचे येतं, कुणाच्या स्वतःच्या हितासाठी मी माझी उमेदवारी कशी आणि माझा उमेदवार आला पाहिजे ह्या समीकरण बघूनच सर्वेत नाव आले आणि सर्वेत त्यांनाच उमेदवारी मिळाले आता. त्यामुळे त्या सर्वेवर आणि ह्या गोष्टी या झालेल्या सगळ्या प्रक्रियेवर आपली शंभर टक्के नाराजी आहे. त्या नाराजीत काही बदल होणार नाही. बाकीच्या गोष्टी आम्ही तीन तारखेला तुम्हाला निकालाच्या स्वरूपात दिसणार आहे. आता पुढे काय होणार आहे, कोणत्या प्रभागात काय होणार आहे, मी तर गावगाव फिरलेलो आहे. अध्यक्षपदाचा एक माझा जवळचा जिवलग माणूस होता, आग्रही होता, त्याला डावलण्यात आलं आणि ज्या माणसाला बिचाऱ्याला लढायची इच्छा नव्हती, वर नगरसेवकच व्हायचं होतं, त्या अशा माणसांना तुम्ही पुढे केलं. म्हणजे हे सर्व बिर्वे काही नाही, ही काही चार दोन माणसांनी मिळून हे डाव करून हे घात केलेला आहे आणि ह्याचा परिणाम शंभर टक्के तीन तारखेला येणाऱ्या निकालात तुम्हाला दिसणार आहे. हे सगळं शहर बघणार आहे. आणि माझ्या आयुष्यात मी ही चौथी निवडणूक आहे. मी आमदार विक्रमदादा पाचपुते यांचा युवा मंचापासून कार्यकर्ता आहे, पण माझेही अंदाज शंभर टक्के बरोबर होतात आणि माझा अंदाज यावेळेस बी फेल जाणार नाही, ही माझं शंभर टक्के मत आहे. आणि आतापर्यंत मी कधीही असं म्हणजे अभ्यासपूर्णच माझे सगळं फिरणं असतं, बोलणं असतं आणि आढावा असतो. त्यामुळे तुमचा सर्वे कसा झाला आणि कुठं केला, तुम्ही सर्वेमध्ये जी नावं अव्वल होती शेवटच्या आदल्या दिवसापर्यंत ती माणसं पुढे गेली. आज ज्या माणसाचा प्रवेश आहे त्याचे माणस त्या व्यक्तीचे चार ठिकाणी अर्ज येतो सगळ्या पक्षाकडून, त्या माणसाला तुम्ही ऐनवेळी उमेदवारी दिली आणि तुम्ही आम्हाला किती प्रोटोकॉल पाळायला लावले, एकच पक्षाचा अर्ज भरायचा आणि त्यानंतर तुम्ही अचानक उमेदवार आणता, उमेदवारी देता नंतर डायरेक्ट प्रवेश करून घेता. ही कुठली पद्धत झाली? ही भाजप नाही, ही पहिली भाजप नाही राहिली आज.
खरं तर धुमाळ साहेबांनी तिखट प्रतिक्रिया मागाशी म्हटलं पण तिखट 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 प्रतिक्रिया दिलेली आहे की मतदानाच्या रूपानं त्यांचं जी भावना आहे ती व्यक्त होतील असं त्यांचं मत आहे.
तिखट नाही, यापेक्षा तिखट मी आमदार विक्रमदादांसोबत तिखट आणि.
दक्ष टाइम ट्वेंटी फोर साठी श्रीरंग साळवे, दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.